नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा. मित्रांनो, डिसेंबर महिना संपायला काही दिवसच बाकी आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जानेवारी महिन्यात लागवड करण्यात येणारी दोन मालामाल पिकं मी तुम्हाला सांगणार आहेत. मित्रांनो, जर भाव चांगला असला तर हे पीक आपल्याला खूप चांगले पैसे मिळवून देतात. मित्रांनो, हे पीक आहे मित्रांनो, पहिलं पीक आहे जे 20 ते 25 दिवसात येईल आणि दुसरं जे पीक आहे मित्रांनो ते 30 दिवसात काढणीला सुरुवातीला आहे. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही आपला आणि व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं पीक बघूया आपण, ते म्हणजे मेथी. मित्रांनो, मेथी बघायचं झाल्यास मेथीला चांगला भाव मिळतो मित्रांनो. मेथी खायलाही खूप चांगला आहे, मेथीला खूप मागणी असते मित्रांनो वर्षभर. म्हणून मेथीची जर आपण व्हरायटी निवडायची झाल्यास मित्रांनो, तर आपण लाल कोरची व्हरायटी कोणतीही कधीही निवडावी किंवा मार्केटमध्ये जर आपण वाण बघायचं झालं तर डॉलर नावाने ह्या मार्केटमध्ये लाल कोरची वाण उपलब्ध आहे मित्रांनो. किंवा जर आपल्याकडे अगोदरच गावरान बियाणं असेल मेथीचं लाल कोरवालं आणि बारीक पत्त्याचं, ते आपण लावू शकतो मित्रांनो. यामुळे मित्रांनो मेथीला उठाव चांगला मिळतो आणि लवकरच आपली मेथी विकली जाते आणि मार्केटमध्ये भावही सुद्धा चांगला मित्रांनो मिळतो आपल्याला. मेथीचं जर आपण तण नियंत्रण बघायचं झाल्यास मित्रांनो, टर्गा आपण 10 ml आणि गोल्ड 8 ml मित्रांनो. मेथी पेरणी केल्यानंतर पाणी दिल्यानंतर 12 तासाच्या आत ही फवारणी आपल्याला करायची मित्रांनो. 12 तासाच्या आत कसंही करा फवारणी, पण 12 तासाच्या आतच झाली पाहिजे, नंतर फवारणी करता येणार नाही मित्रांनो. मेथी लागवड केल्यानंतर पुन्हा एकदा सांगतो, टर्गा सुपर 10 ml आणि गोल 8 ml तर आणि 12 तासाच्या आत आपल्याला फवारणी करायची आहे मित्रांनो लागवड झाल्यानंतर. यानंतर आता बघूया आपण मेथीला खत नियोजन कसं करावं मित्रांनो. 24-24-0 आपण पेरणी करतानाही टाकू शकतो किंवा मेथी उतरल्यानंतरही आपण टाकू शकतो मित्रांनो. कारण की मित्रांनो यामध्ये मुळे आपल्याला फुटवे चांगले मिळतात आणि मेथी पिवळी सुद्धा पडत नाही मित्रांनो. आता आपण बघूया मेथीला जे काही रोग येतात, मर रोग वगैरे येतात किंवा मेथी पिवळी पडते, यासाठी बुरशीनाशक कोणते वापरले पाहिजे. तर मित्रांनो आपण बघा दोन पद्धतीने जाऊ शकतो. कारण की मेथी बघा, मेथी प्रत्येक जण खातो, म्हणून मित्रांनो आपण सेंद्रिय मेथी करण्याचाच शक्यतो प्रयोग करा मित्रांनो. कारण की बघा हे प्रत्येक अन्न खाणारं प्रत्येक लोक खाणार आहेत मित्रांनो आपल्याला, आणि मेथीला क्वालिटी सुद्धा टिकून राहते मित्रांनो. आपण 24-24-0च्या ऐवजी चांगलं कुजलेलं शेणखतही टाकू शकतो मित्रांनो. म्हणून आपण बघा जैविक बुरशीनाशक बघायचं झाल्यास आपल्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या दोघांची दाट फवारणी करायची आपल्याला. वातावरण म्हणजे कोरड्या वातावरणात नाही करता येणार, आता दमट वातावरणात या दोघांची फवारणी आपण करू शकतो मित्रांनो. किंवा आपण हे ड्रीपमधून या दोघं देऊ शकतो आणि आपल्या पिकाला मर रोगापासून वाचवू शकतो मित्रांनो. आणि यानंतर जर आपण एखादा टॉनिक बघायचं झाल्यास मित्रांनो, सीविड बेस चांगल्या जैविक कंपनीचं सीविड बेस टॉनिकच वापरायचं मित्रांनो. याची फवारणी करू शकतो आणि मेथीला चांगली वाढ करू शकतो मित्रांनो. यानंतर आता आपण बघूया दुसरं पीक म्हणजे कोणतं आहे जे की 30 दिवसात येणार आहे, 35 दिवसात येणार आहे. ते पीक म्हणजे मित्रांनो कोथिंबीर. मित्रांनो, कोथिंबीर हे असं पीक आहे, बारामाही चालणारं आहे आणि प्रत्येक घरात वापरलं जातं मित्रांनो. कोथिंबीरला मित्रांनो काही आपण मागे न्यूज बघितले आहेत की कोथिंबीर मार्केटमध्ये घेऊन गेले आणि तिकडून गोणी भरून पैशाची गोणी भरून आणली मित्रांनो. असंही होऊ शकतं मित्रांनो. नशीब जर चांगलं असेल तर कोथिंबीरला चांगले रेट मिळतात आणि आपण मालामाल होऊ शकतो मित्रांनो. म्हणून आपण कोथिंबीरची पण लागवड करू शकतो मित्रांनो. कोथिंबीरची लागवड करताना मित्रांनो एक सुटं मार्केटमध्ये पोत्यामधलं बियाणं निवडू शकतो आपण. गावरान कोथिंबीर टाकण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, किंवा मार्केटमध्ये खूप चांगल्या व्हरायटी आहेत मित्रांनो कोथिंबीरच्या, तर तेही आपण टाकू शकतो मित्रांनो. ते यानंतर बघूया आपण कोथिंबीरला खताचं नियोजन काय केलं पाहिजे मित्रांनो. 15-15, 10-26-26 हे पेरणी करताना आपण टाकू शकतो किंवा मित्रांनो कोथिंबीर बियाणं टाकल्यानंतर आपण सुद्धा खत याला देऊ शकतो मित्रांनो, उतरल्यानंतर सुद्धा देऊ शकतो. आणि यामध्ये सुद्धा मित्रांनो मर रोगाचा प्रादुर्भाव येतो आणि बाकी काही घटक बुरशींचा सुद्धा अटॅक येतो. म्हणून यावेळी कोथिंबीरलाही जर आपण जैविक केलं तर खूपच चांगलं आहे, म्हणजे ऑर्गॅनिक जर पिकवले आपण खूपच चांगलं आहे मित्रांनो कोथिंबीर. म्हणूनच ट्रायकोडर्मा सुडोमोनस आपण हे पेरणी करताना खतासोबत मिक्स करूनही देऊ शकतो मित्रांनो, किंवा आपण ड्रीपमधूनही ट्रायकोडर्मा देऊ शकतो, ज्यामुळे आपल्या पिकात मर रोग येत नाही. किंवा मित्रांनो आपण जर मायक्रोरायझाच वापरला, पेरणी करताना फेकून दिला तर आपल्याला फुटवेही चांगले मिळतात कोथिंबीरचे आणि मर रोगाचा प्रादुर्भाव हा जवळपास 80 ते 90% कमी होऊन जातो. म्हणून मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये 21 दिवसात येणारं आणि दुसरं 35 दिवसात येणारं हे दोन पीक कोथिंबीर आणि मेथी हे बघितले मित्रांनो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.